काँग्रेस नेते नाना पटोले यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे इंग्रज सुद्धा गांधीजींना घाबरायचे आणि त्याचबरोबर भाजप आणि नरेंद्र मोदी हे सुद्धा गांधीजींना घाबरत आहे परिवाराला या गांधी परिवाराला देखील ते घाबरत आहे नरेंद्र मोदी किंवा भाजप असेल हे गांधी परिवाराचे नाव घेऊन आरोप केल्याशिवाय त्यांना राजकारण करता येत नाही ज्यांना हे घाबरतात त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून कारवाई करणे ही नरेंद्र मोदींची आणि भाजपची परंपराच आहे गांधी परिवर हे देशासाठी समर्पित आहे त्यांचं बलिदान या आहे आहे जी भीती थी तुन बाहेर आपण पाहिलं असेल इंग्रज सुद्धा गांधीला घाबरायचे त्याचप्रमाणे भाजप नरेंद्र मोदीचं सरकार गांधी परिवाराला घाबरते म्हणून दोन हजार चौदापासून तर आतापर्यंत नरेंद्र मोदीजी असतील किंवा भाजपचे पिलावळ असेल हे गांधी परिवाराचं नाव घेऊन त्या त्यांना आरोप केल्याशिवाय त्यांना राजकारण करता येत नाही ज्याला हे घाबरतात त्या त्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करून कारवाई करणं ही केंद्रातल्या नरेंद्र मोदीच्या आणि भाजपची परंपरा राहिलेली आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टींना देशातले लोक समजतात आणि त्याच्यामुळे गांधी देशासाठी समर्पित आहे त्यांचा त्याग या देशासाठी आहे त्यांचं बलिदान या देशासाठी आहे त्यामुळे या पद्धतीचं ही जी घाबरडपणा आहे जी भीती आहे हीच बी जे पीला त्यांच्या सत्तेतून बाहेर जाण्यासाठी हा एक मार्ग निघेल आणि त्याच्यामुळे गांधी परिवाराला आणि गांधी परिवाराबरोबर देश उभा आहे आपल्याला पहिला मागच्या भारत जोडो यात्रा नागपूरचे ते सेवादाचे कृष्णकुमार पांडे यांचा निघून झाला होता त्यांच्या कुटुंबियांचा म्हणणं अद्याप पर्यंत काँग्रेसकडून मदत मिळाली नाही किंवा काँग्रेस नेतृत्वाने आपला शब्द नाही मी तपासून घेतो चल